कधी असं झालंय का, खूप प्रयत्न करूनही सगळं उलटच घडतंय? देवाची पूजा करता, नवस करता, तरीही संकट संपत नाहीत. असं वाटतं स्वामी आपल्याकडे पाहतच नाहीत. पण आज मी तुला एक गोष्ट सांगते, पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. स्वामी समर्थ प्रत्येक भक्ताची जबाबदारी घेतात, पण त्या एका क्षणानंतरच. विशिष्ट क्षण, वेळ ही महत्वाचे असते. तुम्ही स्वामींना आज घरात आणले आणि लगेच ते तुमच्या आयुष्यात बदल करतील असं नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये काहीतरी बदल करावे लागतील. तो क्षण कोणता आहे? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक, कारण कदाचित आज तुझं आयुष्य बदलणार आहे. स्वामी जबाबदारी घेतात म्हणजे काय? स्वामी समर्थ जबाबदारी घेतात म्हणजे संकट येतच नाहीत असं नाही, तर संकट आली तरी भक्त कोसळत नाही, मार्ग आपोआप सापडतो. चुकीच्या लोकांपासून स्वामी वाचवतात आणि योग्य वेळी योग्य गोष्ट घडते. स्वामी म्हणतात, मी दिलं तर पूर्ण देतो आणि घेतलं तर भक्ताचा अहंकारच घेतो. स्वामी भक्तांची जबाबदारी कधी घेतात? जेव्हा भक्त मी सोडतो. जोपर्यंत आपण म्हणतो मी सगळं करतो, माझ्या बुद्धीने चालतो, तोपर्यंत स्वामी फक्त पाहत असतात. पण ज्या दिवशी भक्त म्हणतो, स्वामी आता मला काहीच कळत नाही, तुम्हीच योग्य मार्ग दाखवा स्वामी, त्या क्षणापासून जबाबदारी सुरू होते स्वामींची. ज्यावेळी आपण आपले आयुष्य स्वामींना समर्पित करतो तेव्हा स्वामी आपली जबाबदारी उचलतात. हे वडिलांसारखे. जेव्हा भक्त तक्रार सोडतो, स्वामींना रडणं चालतं, पण तक्रार नाही. माझंच असं का? मी चांगला असूनही माझ्यावरच का? हे प्रश्न थांबले आणि मनात आलं, स्वामी जे करतील ते योग्यच. तिथेच बदल सुरू होतो. जेव्हा भक्त कर्म स्वीकारतो, स्वामी कधीही कर्म टाळत नाहीत, पण कर्म भोगताना शक्ती देतात, वेदना सहन करण्याची ताकद देतात. जो म्हणतो हे माझ्या कर्मामुळे आहे, पण स्वामी माझ्यासोबत आहेत, तो कधीच हरत नाही. जेव्हा भक्त अपेक्षा सोडतो, स्वामी म्हणतात, तू माझा झाला आहेस, पण अटी घालू नकोस. हे दिलंस तरच मी भक्ती करेन असं म्हणणारा भक्त नाही, पण जो म्हणतो मिळो वा न मिळो, मी तुझाच आहे स्वामी, त्याची जबाबदारी स्वामी स्वतः घेतात. जबाबदारी घेतल्यावर काय बदल होतो? भीती कमी होते, मन शांत होतं, निर्णय चुकत नाहीत, चुकीची माणसं दूर जातात आणि सर्वात महत्त्वाचं, एक अदृश्य संरक्षण कवच तयार होतं. लोक म्हणतात नशीब जोरावर आहे, पण भक्त सांगतो स्वामी माझ्या पाठीशी आहे. एक छोटा अनुभव. खूप भक्त सांगतात, आम्ही पूर्णपणे हात टेकले आणि त्या दिवसापासून त्रास संपला नाही, पण त्रासाचा भार हलका झाला. हे स्वामींचा चमत्कार आहे. जर आज तूही थकलेला असशील, उत्तर न सापडत असेल, तर एकच वाक्य मनापासून बोल, श्री स्वामी समर्थ, आता सगळं तुझ्या हातात. त्या क्षणापासून स्वामी तुझी जबाबदारी घेतात आणि आयुष्य हळूहळू बदलू लागतं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Shri Swami Samarth.